हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता माझी तयारी झालेली आहे पूर्ण. वीचं परीचं पण आवरलेलं आहे. समूह पण आला ग्राउंडला जाऊन आणि त्याचं पण आवरलेलं आहे. नाश्ता वगैरे आता करतो आम्ही आणि निघतो. तर इकडे बघू शकता, वीर पण छान मस्त रेडी झाले. मावशीचा कॉल आला होता, आम्हाला निघायचं होतं 9 वाजता, आत्ता वाजलेले आहेत 10. आणि ते बोलले की कीर्तन वगैरे चालू झालेलं आहे, लवकर या. आणि मला बोलत होतं की तू व्हाईट साडी घाल, पण माझ्याकडे व्हाईट साडी नाही आहे आणि ही थोडीशी गोल्डन टाईपमध्ये तशीच वाटते. तर म्हटलं मी घातली आता दुसरी साडी, कारण पण पुन्हा साडी चेंज करायची आणि निघायचं म्हटल्यानंतर खूप जास्त उशीर होईल. तर म्हटलं आता मी निघते लगेच. आता समूला सांगितलं मी पेट्रोल टाकायला, तो गेलाय पेट्रोल टाकायला आणि आता आम्ही लगेच निघतोय. आता तिथे गेल्यानंतरच मी तुम्हाला भेटते. तर चला मग नाश्ता करून लगेच निघतो आम्ही. बाय. इकडे छान मस्त आता मी सर्वांसाठी उपीट बनवलेलं आहे आणि आता हे खातो आणि आम्ही सर्वजण निघतो, कारण खूप जास्त उशीर झाला आहे. वाजले 10 आणि आम्हाला इथून 9 वाजताच निघायचं होतं, एक तास लेट झालं आहे. तर चला आता नाश्ता करून लगेच निघतो. चला आता जरा कामाकडून चक्कर मारून यावं. तर इकडे लोक आलेले आहेत काम करण्यासाठी आणि इकडे चालू आहे आपल्या टाकीचं काम. तर चला आता निघतो आम्ही, कारण म्हटलं जाता जाता एक चक्कर मारून बघावं आहे की नाही कोणी इकडे. तर आलेले आहे आज सकाळी सकाळी. आणि इकडे समू, परी, विरो सगळेजण रेडी होऊन निघालेत आता. चला आता तिथे गेल्यानंतरच भेटते मी तुम्हाला.
Feels like I melt through the earth. I've tried a million different ways to leave. Oh my, why can't I not?
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देव.
सर्व सुखाचे आगर.
तुहा माधव बरवा तुहा.
जय जय राम.
जय जय राम.
जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण.
सकळ धर्माचे कारण.
सकळ धर्माचे कारण.
नाम स्मरण हरि कीर्तन.
नामस्मरण हरि कीर्तन.
हा भव सिंधू तारक.
मुक्ती मुक्तीचा संकरा मुक्ती. सकळ धर्माचे कारण, सकळ धर्माचे कारण,
सकळ धर्माचे कारण, सकळ धर्माचे कारण.
नाम स्मरण हरि कीर्तन, नाम स्मरण हरि कीर्तन.
विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
वारी करणं वारकऱ्याचा पहिल्यांदा आचार धर्म आहे. वारकरी म्हणजे पहिल्यांदा आचरण काय पाहिजे त्याच्याकडे? वारीचं आचरण. मग कार्तिक वारी, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी सोहळ्याची वारी आपल्या श्री क्षेत्र सोनेवाडीतून आरंभ व्हावा. पौष वारीला आपण सर्व मंडळी इथून येतातच. आषाढी वारीला निवृत्तीनाथांच्या पालखीबरोबर सर्व वारकरी आहेत, पण संत सम्राट ज्ञानेश्वर महाराजांचाही पायी सोहळा सुरू व्हावा. गावातील असणारे सर्व परमार्थ प्रेमी सर्वच लोक ज्ञानेश्वर महाराजांची पायी वारी घडावी, त्याकरता रथ स्वतंत्र निर्माण केला, लक्षात घ्या. म्हणजे हा रथ आता पौष वारीलाही परत कामाला दोन वेळा तो रथ वारी करता. त्याकरता सद्गुरूंच्या पादुका बनवल्या. खास अट्टाहास सर्वांचा असल्यामुळे जसं निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा होतो, तो जो क्रम आहे त्यामध्ये पादुकांचे पूजन व्हावं, रोजचं पायी भजन व्हावं, हा एक त्याच्या पाठीमागतला शुद्ध भाव. अशा पद्धतीचा हा जो संकल्प सर्वच गावातील परमार्थ प्रेमी गुणीजनांनी जो घेतला, सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्यामुळे हा सत्य संकल्प देव परिपूर्ण करणार. आज त्याचा मंगल आरंभ आहे. म्हणजे सर्वाधिकार सेव्यता परत सर्वांमध्ये सुलभ आहे. पुष्कळ पुष्कळ नाम भक्तीचं महात्म्य.
निगमवल्ली प्रगट केली.
तेने निगमवल्ली प्रगट केली, तेने निगमवल्ली प्रगट केली.
किती वचनं सांगू आता नामदेव महाराज.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
मस्त सर्वजण आता जेवण करायला बसलेत. आधी बायका बसलेल्या, बायकांचं जेवण वगैरे झाले, आता इकडे जेंट्स बसलेत. फ्रेंड्स, तर गावातून जाऊन आलो, कार्यक्रम छान झाला, मस्त जेवण वगैरे झालं. आता आले मी माझ्या घरी आणि माझ्या सासूबाई आहेत त्या पण चाललेल्या आहेत दिंडीत. माझे चुलत सासरे जे आहेत ते पण चाललेले आहे दिंडीत आणि माझ्या चुलत सासू माझे सासरे ते दोघे आहेत घरी, कारण गाया आहेत घरी खूप साऱ्या आणि गायांचं आवरायचं आहे त्यामुळे. आणि मी इकडे आली का पहिल्यांदा गोठ्यात घुसते, मला इथे गोठ्यात आल्यावर खूप भारी वाटतं. मस्त गाया वगैरे इकडे निवांत बसलेल्या आहे. आज काय आम्ही नारळ पाडणार नाही आहे, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघत असता ह्या झाडाचे नारळ पाडतो आम्ही, पण आता अजिबात वेळ नाही आहे. मग काकां त्यांना शेतात काहीतरी काम आहे तिकडे चाललेत, कारण मावशीला उद्या जायचं आहे दिंडीमध्ये, त्याच्यामुळे ते आज पटपट काम आवरून घेतात. ते गावात खूप छान मजा आली आणि आत्ताच घरी आलो. मला जायचं आहे आता संगमनेरला, कारण मला तलाठी ऑफिसला जायचं आहे, तिथे जाऊन मला उतारा घ्यायचा आहे, तर पटकन निघावं लागेल, नाही तर ते कधी पण बंद होतं, त्यांचा काही भरोसाच नसतो, लेट येतात लवकर जातात, अशी काही गोष्ट आहे. हां, आणि इकडे वीरला फटाके सापडले, दिवाळीला आला होता त्याच्या पप्पांसोबत इकडे आणि फटाके घेऊन आलेला होता, फटाके विसरला, तसंच आजोबांच्या घरी गेला म्हणजे माझ्या सासूबाईंच्या माहेरी, आणि फटाके इथेच ठेवून गेला होता. तर इकडे आमची सोयाबीन आहे, हे नाही सोयाबीन नाही, सॉरी सॉरी सॉरी, हे दिंडीत चाललीत ना, तर ते सगळं पीठ वगैरे काय काय बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना लागतात, कपडे वगैरे ते घेऊन चाललेले आहेत. आणि ह्या माझ्या आहे आजा सासू, ह्या पण चाललेल्या आहे दिंडीत. बघा किती म्हाताऱ्या झाल्यात तरी पण दिंडीला जाणार आहेत. आई तुम्ही पाय पाय चालणार का गाडीत बसून?
तर आमचे बघा असं असं बघा, म्हणजे म्हाताऱ्या माणसांचं उभं राहायचं म्हणजे डोक्यावर पदर घ्यायचा मस्त आणि मग उभं राहायचं. एकदा आईचा एक फोटो काढते मी.
बघ कुठे सुसू करू राहिली आजी. चल मी तर कुठे
साईडला हो वीरा. घेतला आजी. आणि एवढं सर्व सामान घेऊन चाललेत. तर हे शाळेतले मुलं आहेत ना, हे पण चाललेत जेवण करून. आणि हे सर्वजण तिथेच होते जेवण वगैरे करायला. आता सगळ्यांचं गायांचा आवरायचा टायमिंग झालाय. तर गावात ते हळूहळू सर्वजण घरी येतात ते. आणि इकडे बघा ना किती सारं सरपण काढून ठेवलंय. मला तर माझ्या लहानपणीचीच आठवण आली. मी आणि माझा भाऊ आम्ही ना दोघे जण आणि माझे चुलत भाऊ ते ना असे सगळे मिळून आम्ही सरपण गोळा करायचो. कुणाचं जास्त होतं ते बघायचं, असं करायचं. आता मला हे खूप दिवसात ना दिसलं इथे सरपण, कारण आमच्याकडे ना चुलीवरतीच चपाती आणि भाकरी होत असतात. आणि चूल पण दाखवते मी तुम्हाला, चला एकदा. वीरला आणि श्रीला खूप आवडते इथे घरी आल्यावर. आता फटाके वाजवायचं काम चाललेत पोरांचं इकडे.
फटाके वाजवायचे आता, फटाके वाजवायचे, डोळे संपले तरी फटाके.
हां, हे बघा इकडे चूल, इकडे काय म्हणतो, इथे चुलीवरच होतात चपात्या, भाकरी, पुरणपोळ्या वगैरे इथे करतात. आणि इकडे पाणी तापवतात. आता थोड्या वेळ थांबतो आम्ही इथे आणि मग जातो.
आई, थोड्या वेळ नाही, एक तास थांबू ना.
बाबू, आपल्याला उशीर होईल, पुढे बंद होईल ते ऑफिस.
आई,
हां.
कशाला जायचं तिथं?
ते उतारा काढायचा आहे ना त्याच्यासाठी.
ऐक ना, CCTV footage.
नाही नाही, ते नाही. आता गेली आपली गाडी, आता कुठून भेटणार CCTV फुटेजमध्ये? ए श्रू, तोंडात नाही घालायचं.
पागल आहे.
इकडे ना मावशी दूध काढून देते आम्हाला पोरांना. बघा नातवंडावरचं प्रेम. काका गेलेत गावात, गाईचं दूध काढायला कोणी नव्हतं तर मावशी काढताय इकडे. नशीब ती शांत उभी राहते. गरीब आहे का? नारळ संपले ना, थोडेच राहिले. कुठं मस आहे? पडलेले आहे काही इथं पडलेले आहे खाली. जाऊ दे, कोण फोडेल त्याला. पावसामुळे किती राडा राडा झाला इथे. ह्या साईडने पण गाय गाय बांधता का? हा.
काय काढू?
दूध काय ना.
नको, मारल ती मला.
काहीच नाही करत.
नको नको.
तू बस तर खरं.
नको.
अगं काहीच नाही करत.
बघा बर का.
काहीच नाही करणार. साडी आवरून बस.
मला जायचं एक तर संगमनेरला, इकडून लय चिखल आहे.
हे अशी तिरपी बस.
तिला हाणू थोडी तिकडं.
नाही, पर तोंडा पुढं बसली तरी काहीच नाही करणार.
बाई नको नको नको, मी नाही येत.
नको जाऊ.
नको. हे बघा आता हे आलं बरं का. श्रू कपडे खाली कर, खाली उभी राहा ना, त्याच्यावर का उभी राहिली का? खाली उभी राहा ना खाली. काय झालं? हंबाने केली मग त्याला काय होतं? हं, त्याला काय होतं? ये काय नाही होत नाही. फ्रेंड्स, तर ना आम्ही घरून जाऊन आलो आणि आल्यानंतर एवढं जास्त थकलेलं होतं, आलो आणि लगेच झोपलो. आता वाजलेत 5:45 आणि उठले सर्व, मस्त घरातलं आवरलं, देवपूजा झाली, फ्रेश झालो आणि त्यानंतर अजून चहा वगैरे आम्ही काही घेतलेला नाही आहे, कारण आम्ही आता चाललेलो आहोत माझ्या काकीच्या घरी, म्हणजे इथेच राहतात त्या, त्यांच्याकडे चाललेलो आहोत. तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता माहीत नाही मला मी तिथे गेल्यावर शूट करेल की नाही, शक्यतो नाहीच करणार, पण खूप जास्त थकलेलो होतो त्याच्यामुळे मी येताना वगैरे काही शूट केलं नाही, जेवढं झालं तेवढंच हे केलं. काय झालं? बॅग येते बघ ना पिशवीत आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता मी आलेले आहे माझ्या सगळ्यात मोठी जी काकी आहे, म्हणजे आम्ही त्यांना मोठे म्हणतो, त्यांच्याकडे आलेलो आहोत. आणि ही माझी सगळ्यात छोटी चुलती आहे, तुम्हाला माहीत असेल. तर ना इकडे आलेली आहे नानी आणि नानीकडे आम्ही आलेलो आहोत. तर आता थांबलोत कारण वीरला मी घरी ठेवून आले, कारण त्याला होती ट्युशन आणि ट्युशनमधून ना डायरेक्ट मी इकडे आले. त्याला म्हटलं तू ट्युशन कर. त्याच्यानंतर होता पियानोचा क्लास. आता तो पियानोच्या क्लासला गेला आहे 7 वाजता, आता वाजले 7:15 आणि 8 वाजता तो येईल, मग समू त्याला घ्यायला जाईल. आणि मोठे बोलल्या की इथेच थांबा, आता जेवण वगैरे करून जा. तर आता आम्ही इथे थांबलेलो आहोत सर्वजण. इकडे आहे समू, परीचं चाललंय खेळायचं काम आणि आमच्या नानीबाईचा चेहरा पण. आणि बसले आता मस्त निवांत, थोड्या गप्पा वगैरे मारतो, जेवण वगैरे झालं की मग जातो. इकडे बघा ना श्रू किती छान भांडे घासते. हा थांब वीरू, बघा तिची भांडे घासण्याची स्टाईल. एवढे सगळे भांडे घासून धुवून तिने इथे पालथी घातली खाली.
नीट नसती घातली.
हा, किती सुंदर घासते माहिती का तुला? काय माहिती.
आई, पण ते खाली पूर्ण दिसत असेल ना.
मग.
ते टाटा हा.
हो.
बाबू.
मग आतमध्ये घासणी घालून, आतमध्ये एकदम कपात घासणी घालून.
चुटकू चुटकू. आई, आई, हा रस्ता कुठे जातो?
अय, फोडू नको फक्त.
बाबू, आई, तीर्थ.